लाडक्या बहिणीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू आणि मी अशीच गरिबांची सेवा करत राहू हीच सदिच्छा आमदार राजेश मोरे कल्याण ग्रामीणचे यांनी व्यक्त केली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये आमदार राजेश मोरे यांना राखी बांधण्यासाठी शेकडो बहिणींनी गर्दी केली होती. शिवसेना शाखामध्ये एक उत्साहाचं वातावरण होतं. आगामी राज्यातील स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचप्रमाणे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका, ज्याप्रमाणे विधानसभेत साथ दिली तसेच या बहिणींनी आताही साथ द्यावं हीच अपेक्षा त्यांनी बहिणींकडून केलेली आहे. तर ह्या सगळ्या बहिणींमुळेच आपल्याला आशीर्वाद मिळतो, एक ऊर्जा मिळते आणि त्यांचं पाठिंबा माझ्या पाठी राहो हीच त्यांनी सदिच्छा व्यक्त केली आहे. Bureau report, Dombivli fast.
आज अतिशय मोठा दिवस आहे, रक्षाबंधनाचा हा दिवस आहे, राखी पौर्णिमा. आज आपली लाडकी बहीण लाडक्या भावाला एक रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधते की असंच भाऊ रे माझ्या पाठीशी राहा, त्याचबरोबर बहिणी भावाच्या पाठीशी राहा म्हणून हा आज अतिशय भावाचा आणि बहिणीचा गठबंधन असलेला दिवस. भाऊही सांगत असतो की माझ्या सतत पाठीशी राहा, जे जे मला सहकार्य लागेल ते नक्की कर. त्याचप्रमाणे भाऊ सांगतो की बहिणी तूही पाठीशी राहा आणि त्याप्रमाणे आज रक्षाबंधनाचा प्रोग्राम कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमाच्या दिवशी डोंबिवलीतले सर्व माझ्या भगिनी, ग्रामीणमधल्या माझ्या भगिनी आज मला ओवाळण्यासाठी राखी बांधण्यासाठी आलेल्या आहेत. मी त्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आशीर्वाद घेतो की तुमच्या आशीर्वादाने मी लोकांची सेवा चांगल्या प्रकारे करो, लोकांना दीन दुबळ्यांना गोरगरिबांना मदत करो, ही ईश्वरचरणी प्रार्थना त्या बहिणींकडून मिळालेली आहे आणि त्यांचा आशीर्वाद भेटलेला आहे.
आपण जर
लाडक्या बहिणींना मी शुभेच्छा देतो की असंच आमच्या महाराष्ट्रावर जसं गेल्या या आलेल्या विधानसभा इलेक्शनला तुम्ही भरभरून भरभरून लाडक्या बहिणींनी आम्हाला सहकार्य केले, त्याचप्रमाणे येणाऱ्या या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल आणि या सर्व लक्षात ठेवून या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांच्यावर असंच बहिणीने प्रेम दाखवून आणि या संपूर्ण स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे इलेक्शन आहेत त्याच्यावर भरभरून भरभरून आशीर्वाद द्यावा अशी मी बहिणींना मागणीच करतो. आणि